भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं विविध शासकीय योजनांची माहिती आणि नोंदणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं मंगळवारपासून नवी पेठेतील आमदार विजयकुमार देशमुख यांच्या संपर्क कार्यालयात विविध शासकीय योजनांची माहिती देणं आणि आधार कार्ड, उज्ज्वला गॅस, नवीन मतदार नोंदणी, राष्ट्रतेज अटल आवास योजना, आयुष्यमान भारत कार्ड, विश्वकर्मा योजना, मोफत बांधकाम कामगार नोंदणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून शुक्रवारपर्यंत हे शिबिर चालणार असल्याची माहिती भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या ऋतुजा अंदेली यांनी दिली.
आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनाखाली विविध शासनाच्या योजनेचं आपण इथं शिबिर राबवलेलं आहे. या योजनेत आपण उज्ज्वला गॅस योजना, अटल आवास योजना आणि मोफत बांधकाम कामगारचं शिबिर आणि विश्वकर्मा आणि आयुष्यमान भारत कार्ड असं भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं आपण आज राबवण्यात आलेलं आहे. तर आज कालच्या 1 जानेवारीपासून आपण हे शिबिर इथं देशमुख मालकांच्या संपर्क कार्यालयात राबवलेलं आहे. तर जवळजवळ या 2 दिवसात 100 लाभार्थ्यांनी वेगवेगळ्या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर अजून जरी कोण घेतले नसतील तर सर्व लाभार्थ्यांनी इथे येऊन मालकांच्या संपर्क कार्यालयात लाभ घ्यावा.
हे शिबिर यशस्वी करण्यासाठी भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजू काकडे, राज बंडगर, अभिषेक गायकवाड, सोमनाथ मेंढके, प्रेम भोगडे, नागेश एडमेली, सिद्धार्थ मंजेली आदींनी आपला सहभाग नोंदवला.